नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता 10वीचा राज्यशास्त्रातील धडा पहिला संविधानाची वाटचाल याचा स्वाध्याय. तर जे काही आपण प्रश्न उत्तरे पाहणार आहोत ती सगळी शॉर्ट असणार आहे, जेणेकरून तुम्हाला पाठांतरामध्ये काही प्रॉब्लेम नाही होणार. तर चला मग सुरू करूयात. प्रश्न 1, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी 50% जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. 2. हुंडा प्रतिबंधक कायद्याद्वारे महिलांना त्यांचे स्वातंत्र्य जपण्यास आणि स्वतःचा विकास साधण्यास अनुकूल वातावरण निर्माण केले आहे. 3. लोकशाहीचा गाभा म्हणजे सत्तेचे विकेंद्रीकरण. प्रश्न दुसरा, पुढील विधाने चूक की बरोबर हे सकारण स्पष्ट करा. 1. भारतीय लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही मानली जाते. उत्तर बरोबर. जगातील लोकशाही असणाऱ्या देशांमध्ये सर्वात जास्त मतदान करणाऱ्या मतदारांची संख्या भारतात आहे. ही मतदार संख्या केवळ संख्यात्मक नसून गुणात्मक सुद्धा आहे. 2. माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता वाढली. उत्तर चूक. माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता कमी झाली. 3. विधानांचे स्वरूप एखाद्या जिवंत दस्तऐवजाप्रमाणे असते. उत्तर बरोबर, कारण संविधानाचे स्वरूप एखाद्या जिवंत दस्तऐवजाप्रमाणे असते. परिस्थितीनुसार संविधानात बदल करावे लागतात. प्रश्न चौथा, संकल्पना स्पष्ट करा. 1. हक्काधारी दृष्टिकोन. स्वातंत्र्यानंतरच्या काही दशकांमध्ये भारताचे लोकशाहीकरण व्हावे म्हणून अनेक सुधारणा झाल्या, परंतु त्यात नागरिकांकडे लाभार्थी म्हणून पाहण्याची दृष्टी होती. गेल्या काही दशकातील सुधारणा मात्र नागरिकांचा तो हक्क आहे या भूमिकेतून येत आहेत. यालाच हक्काधारी दृष्टिकोन म्हणतात. 2. माहितीचा अधिकार. लोकशाहीत नागरिकांचे सक्षमीकरण अनेक मार्गांनी झाले पाहिजे. नागरिकांना सहभागाच्या संधी देत त्यांच्याशी असणारा शासनाचा संवाद वाढला पाहिजे. पारदर्शकता आणि उत्तरदायित्व ही शासनाची दोन वैशिष्ट्ये प्रत्यक्षात आणण्यासाठी भारतीय नागरिकांना माहितीचा अधिकार देण्यात आला आहे. माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता कमी झाली असून शासनाचे व्यवहार अधिक पारदर्शी होण्यास मदत झाली आहे. 3. लोकसभेतील महिलांचे प्रतिनिधित्व. आपल्या देशात राजकारण आणि राजकीय संस्था यांच्यातील स्त्रियांचे प्रतिनिधित्व हे सुरुवातीपासूनच कमी आहे. लोकसभेत महिलांचे प्रतिनिधित्व पहिल्या निवडणुकीत म्हणजे 1951 ते 52 साली 4.50% इतके होते आणि आज 2014 साली पाहिले तर ते फक्त 12.15% पर्यंत गेले आहे. ही प्रगती समाधानकारक वाटत नाही. प्रश्न पाचवा, पुढील प्रश्नांचे उत्तरे द्या. 1. मतदाराचे वय 21 वर्षावरून 18 वर्ष केल्यामुळे कोणते परिणाम झाले? उत्तर, स्वतंत्र भारतात प्रत्येक भारतीय स्त्री पुरुषाला 21 वर्षे वयाची अट निश्चित करून मतदानाचा अधिकार संविधानाने दिला होता. तो आणखी व्यापक करत मतदाराचे वय 21 वरून 18 वर्षे इथपर्यंत आणले. स्वतंत्र भारतातील नव्या युवा वर्गाला यामुळे राजकीय अवकाश प्राप्त झाले आहे. अशा लोकशाहीची व्याप्ती वाढवणाऱ्या बदलांमुळे भारतीय लोकशाही जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून मानली जाते. जगातील सर्वात जास्त मतदार संख्या ही भारतात असून हा बदल केवळ संख्यात्मक नसून गुणात्मकही आहे.
दुसरा, सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे काय? उत्तर, सामाजिक न्याय व समता हे आपल्या संविधानाचे उद्दिष्ट आहे. सामाजिक न्याय म्हणजे ज्या सामाजिक बाबींमुळे व्यक्तींवर अन्याय होतो तो दूर करणे व व्यक्ती म्हणून सर्वांचा दर्जा समान असतो याचा आग्रह धरणे. जात, धर्म, भाषा, लिंग, जन्मस्थान, वंश, संपत्ती इत्यादींवर आधारित श्रेष्ठ व कनिष्ठ असा भेद न करणे व सर्वांना विकासाची समान संधी उपलब्ध करून देणे हे न्याय व समतेचे उद्दिष्ट आहे. 3. न्यायालयाने दिलेल्या कोणत्या निर्णयामुळे महिलांच्या सन्मानाची व प्रतिष्ठेची जपणूक झाली आहे? उत्तर, घटस्फोटित महिलांना पोटगी देण्याचे तसेच समान कामासाठी स्त्रियांना पुरुषांएवढेच वेतन या कायद्यांवरच न्यायालयाने शिक्कामोर्तब केले आहे. वडिलांच्या संपत्तीत विवाहित मुलींचाही समान वाटा असेल या निर्णयामुळे स्त्रियांना आर्थिक सुरक्षितता मिळाली. प्रार्थनास्थळी सर्व स्त्रियांना मुक्त स्वातंत्र्य असेल या न्यायालयाच्या निर्णयामुळे सर्व धर्मातील स्त्रियांना प्रतिष्ठा मिळाली. स्त्रियांवर घातली जाणारी जुलमी बंधने दूर होऊन त्यांना न्याय मिळाला. न्यायालयाने दिलेल्या निर्णयातून स्त्रियांना प्रतिष्ठा आणि सन्मान देणारे अनेक कायदे संसदेला करावे लागतात. अशा पद्धतीने आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि मी अजून असेच व्हिडिओ घेऊन येणार आहे ज्यामध्ये तुम्हाला प्रश्न उत्तरे ही छोटी मिळतील, जेणेकरून तुमचं पाठांतर अधिक व्यवस्थित होईल. त्यासाठी Study Spark Tutorialsला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.